This is Channels Television's breaking news.
सैन्य दलात तेवीस वर्षापासून कार्यरत असलेल्या महिंदळेतील जवान संदीप पाटील यांचे सोमवारी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. ते पुढील दीड महिन्यात तीस जुलै रोजी सेवानिवृत्त होणार होते. त्यांचे पार्थिव महिंदळे या गावी आणण्यात आले. आज दिनांक पाच जून बुधवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास त्यांच्यावर महिंदळे गावी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी पाचोरा भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोर आप्पा पाटील यांनी त्यांना मानवंदना दिली. संदीप पाटील हे श्रीनगर येथून देवळाली कॅम्प नाशिक येथे बटालियन सोबत रेल्वेने येत असताना झाशी रेल्वे स्टेशनवर सोमवारी रात्री त्यांना हृदयविकाराचा झटका आला. त्यात त्यांचे निधन झाले. त्यांच्या निधनाने गावासह परिसरात शोककळा पसरली आहे. ते आर्मीत तीनशे एकोणतीस बटालियनमध्ये ॲटलरी गनर म्हणून कार्यरत होते. त्यांच्या पश्चात आई, भाऊ, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.